अगदी बरोबर आहे. इथे एकतर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, जर जनावरं उधळली तर मग मोठ्या प्रमाणात जखमी होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. पोलिसांनी खरं तर आता या क्षणाला या सगळ्या परिस्थितीवर ताबा मिळवणं खूप गरजेचं आहे.
खरं तर पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी खरं तर या मोर्चावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं होतं. मात्र त्यांनी या मोर्चामध्ये जी जनावरं आणली त्यांना आता गेट ढकलून सगळे सभासद आत जाण्याचा प्रयत्न करतायत. आत सभासद घुसलेले आहेत, पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच काही म्हैशी या मोर्चात उधळलेल्या आहेत, त्यांना अडवण्याचा प्रयत्न सध्या करण्यात येत आहे. एकच गोंधळ उडालेला आहे. सर्व सभासद आता गेट ढकलून आत घुसलेले आहेत. गोकुळचं मूळ जे कार्यालय आहे जिथं अध्यक्ष बसतात त्या ठिकाणी ते घुसलेले आहेत. पोलिसांच्या या आक्रमक धोरणामुळे कदाचित इथं दगडफेक किंवा अन्य काही होण्याची शक्यता आहे. तर सभासदांनी खरं तर शांतता ठेवायला पाहिजे होती, मात्र सर्व सभासद आता अध्यक्षांची जिथं केबिन आहे त्या केबिनच्या दृष्टीनं आता पळत गेलेले आहेत. गोकुळचे जे फ्रंट गेट आहेत,
गेट पुन्हा लावण्यात आलेलं आहे. रणजित, काही सभासद आत गेलेत, मात्र गेट पुन्हा एकदा बंद करण्याचा प्रयत्न झालेला दृश्यांमध्ये दिसतोय.
गेट मुख्य गेट आहे जो आता पोलिसांनी बंद केलेला आहे. मात्र जे इतर सभासद आहेत जे आतमध्ये घुसलेले आहेत, मुख्य कार्यालय जे आहे या कार्यालयाची सर्व दारं जी आहेत ती आता बंद करण्यात आलेली आहेत.
होय, पण काही जण इथे कमानीवर चढून आत शिरण्याचा सुद्धा प्रयत्न करताना दिसतायत.
कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. मूळ गेट बंद केल्यामुळे सभासद आता त्या गेटवर चढून आत जाण्याचा प्रयत्न करतायत. तर आतमध्ये ज्या गायी म्हशी आणलेल्या आहेत त्या म्हशी सुद्धा पोलीस आता बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. ती जनावरं ताब्यात घेतली जात आहेत. आता आपण ही ताजी दृश्य बघतोय की त्या गेटमधून ही जनावरं पोलीस घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशी अनेक जनावरं खरं तर या परिसरात आणलेली आहेत आणि जो मूळ जो गेट आहे त्या गेटमध्ये आतमध्ये घुसण्याचा हे सभासद प्रयत्न करतायत. जिथं अध्यक्ष बसतात, उपाध्यक्ष बसतात, जिथं मीटिंग्स होतात त्या ठिकाणी आता घुसलेले आहेत. ही जनावरं तुम्ही बघू शकता. आता पोलीस प्रत्येक व्यक्तीकडून ही जी जनावरं आहेत ती ताब्यात घेऊन बाहेर घेऊन जाण्याचा ते सध्या प्रयत्न करतायत. मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर हा गोंधळ झाल्यामुळं सभासद सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि पोलीस त्या कुठल्याही गोष्टी ऐकण्याच्या स्थितीत नाही. सर्व जनावरांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत.
रणजित, खरं तर पोलिसांनी आधीच सामंजस्यानं या सगळ्या सभासदांशी बोलून ही जनावरं बाजूला ठेवून तुम्ही आत जा किंवा मग चर्चा करा असं काहीतरी एक सुवर्णमध्य साधणं गरजेचं होतं. पण ज्या पद्धतीची भूमिका पोलिसांनी घेतली त्यानंतर इथे वाद होताना दिसतायत, राडे होताना दिसतायत.
मोर्चा सुरू होण्यापूर्वी 1 तास ते 1.5 तास अगोदर पोलीस circuit हाऊस इथं पोहोचले होते.
होय.
सभासद गोळा होत असताना सामंजस्याची भूमिका घेऊन शांततेत हा मोर्चा पार पडावा अशी भूमिका खरं तर पोलीस घेऊ शकले असते.
होय.
मात्र मोर्चा सुरू होईपर्यंत पोलीस शांत होते आणि जेव्हा जनावरं या परिसरात आणायला सुरुवात झाल्यानंतर पोलीस आक्रमक झाले. सर्किट हाऊस पासून इथपर्यंत येईपर्यंत पोलिसांनी बऱ्यापैकी या जमावाला एका काबूत आणण्याचा प्रयत्न केला होता. मात्र गोकुळच्या मुख्य कार्यालयाजवळ आल्यानंतर जी जनावरं आली त्यांना ताब्यात घेण्यास सुरुवात केल्यामुळं खरं तर सभासद आक्रमक झाले आणि त्यानंतर हा गोंधळ उडालेला आहे.
कुठल्याही प्रकारचा दंगा करायचा नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे, आमची लोक प्रशासनाला मदत करतील, प्रशासनाने सुद्धा थोडंसं आम्हाला मदत करावी. बाहेर थांबलेल्या माणसांना तुम्ही आत येऊन द्या, ती कुठल्याही प्रकारची काहीही नासधूस करणार नाही. शांतपणे उभं राहतील.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.